नमस्कार, मी प्रभाकर लुंडे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण गावसूदमध्ये आलो आहोत. हे गावसूद SC कॅटेगरीमध्ये जिल्हा परिषद गटात आहे. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आपण गावसूद या गावची परिस्थिती दाखवणार होतो. हे रोड आहेत, हे रोड आता बांधकाम वगैरे चांगल्या पद्धतीनं झालेलं दिसतं आहे आणि हा रोड त्या कोपऱ्यापर्यंत आहे. इकडला रोड अशा पद्धतीनं आहे. रोड काय रोड वगैरे झालेत का चांगले महाराज? हे रोड
नाही की सर, हे बघा.
हां.
नाले नाही तो काही घाण येते.
नालीचे नाली नाली
हे नाली पाणी घाण सगळे हे
हे नाल्या वगैरे बांधलेले आहेत पण स्वच्छता दिसत नाही. हे हे रोड सुद्धा आता नवीनच बांधलेला दिसतो. किती वर्ष झालं हो साहेब हे?
ह्याला आता 2 वर्ष झालेत, पण ह्या ज्या आधीपासून 20 वर्षापासून ही अशीच परिस्थिती आहे.
अशीच परिस्थिती आहे, पण हे 2 वर्षापूर्वी झाले.
हे एक साईडचं झाले.
कोण होते सदस्य? सदस्य कोण होते पहिले?
तर बरेच भोसलेचे होते पुन्हा.
नाही नाही नाही, जिल्हा परिषद, पंचायत समिती.
आपले नेताजी पाटील होते सर.
नेताजी पाटील होते.
हां.
आणि दुसरे पंचायत समितीला कोण होते?
पंचायत समितीला आपले श्यामभाया जाधव होते.
शंभय जाधव हे का?
हां, मतदारसंघात.
आणि बाकीचे कोण येतात त्याच्यात पंचायत समितीमध्ये? हे जे आहे ना गाव
सिद्धेश्वर वडगाव येते.
हा, सिद्धेश्वर वडगावचे ते गणेश काहीतरी नाव आहे ते पोराचं, जाधव जाधव जाधव, गजेंद्र जाधव.
हा, गजेंद्र जाधव.
गजेंद्र जाधव.
हा, हा.
गजेंद्र हा, सदस्य होते.
सदस्य होते वाटते.
राईट राईट हा.
बर बर. म्हणजे हे अजून गावात काय काय कमी आहे आणि काय काय झालेलं आहे? त्यांनी काम चांगलं केलं का गजेंद्र जाधवनी?
नाही केलेले.
बर.
नाही.
मला सर काय म्हणायचं, ह्या साईडला रस्ता होणं ही शक्य आहे.
बर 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 बर.
मागास.
हो महाराज, ऐ, गजेंद्र जाधव पंचायत समितीचे सदस्य होते. त्यांनी काय काम केलेत ते पण?
चांगले केले काम. हे काय रोडचे ते गावातले नाले. आता ही कसं एक साईड राहिलेली आहे. हे अंडरग्राऊंड लाईन केलेलं आहे.
कामं चांगले केले आहेत?
हो, चांगले केलेत कामं.
बर बर बर. अजून काय काय केलंय?
काय नाही, पाणी व्यवस्था आहे. नळाची व्यवस्था आहे प्रत्येकाला. हो.
बर बर. हे रोड कधी झालेत?
हे 2-3 वर्षाखाली झालेलं आहे.
बर बर. गावातले रोड चांगले आहेत का?
होय.
गावातले रोड चांगले आहेत?
चांगले आहेत.
गावातले रोड चांगले आहेत.
गावातले रोड चांगले आहेत.
गावातले ते कल्ले चांगले झाले.
फक्त हे कडे मागासवर्गीय साईडला फक्त त्यांनी केलेली नाही पाण्याची.
पाण्याची सोय आहे. रोडची सोय आहे. लाईटची वगैरे आहे, फक्त नाल्या स्वच्छ नाहीत.
स्वच्छ नाही केली.
एक साईड नळ्या टाकले, एक साईडला नाही.
हा.
बर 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 बर. अजून काय कमी वाटतं तुम्हाला?
काय नाही, फक्त रस्त्याची काम इकडले व्यवस्थित नाल्या कराव्या.
तुझ्याकडली काय समस्या?
तर ह्या गावसूदमध्ये आता जिल्हा परिषद गटामध्ये गजेंद्र जाधव नावाचा व्यक्ती उमेदवार म्हणून उभारलेला आहे आणि पंचायत समितीला माझ्या अंदाजाप्रमाणे अंकुश मोरे कोणतरी कार्यकर्ता आहे, वडगाव सिद्धेश्वरचाच निवडणुकीला उभारलेत. पण पहिल्या कार्यकर्त्याने म्हणजे गजेंद्र जाधव पंचायत समितीला होते, त्यांनी गावात विकास चांगला केला आहे असं लोकांचं म्हणणं आहे. पण रोडच्या बाजूला असणारी जी नाली आहे ती नाली अजून काय चांगल्या पद्धतीनं दिसत नाही, स्वच्छता दिसत नाही.
मागासूच्या बाजूच्या
ह्या स्वच्छता करणंसुद्धा चांगल्या पद्धतीनं गरजेचं आहे. हे नाले आहेत, हे रोड आहे. आता शहरातले गावातले पूर्ण रोड चांगले आहेत असंही लोकांचं मत आलं आहे. पाण्याचीही सोय, तळ्यामध्ये विहीर आहे, तळ्यामधल्या विहिरीची सप्लाई पूर्ण गावात केली आणि चांगल्या पद्धतीचे रोड, नाल्या, लाईट, पाणी आहे असं सांगतात लोक.
हो हो, खरं आहे.
खरं आहे का? हां, अजून काय कमी आहे ते क्लिअर सांगा. क्लिअर आहे बाबा, काय कमी आहे पेटे साहेब?
पावसाळ्यात का पाणी येत आहे?
कमी म्हणजे आमचं हे नालीचं स्वच्छता करा.
हां
पाणी पाऊस जास्ती झाला तर घराने पाणी शिरते आमच्या.
हां, फक्त नाल्या.
सरनी तलाट्यानी पंचनामा करून गेलेले ते आमच्या घराने पावसाळ्यात पाणी शिरलं होतं, आम्हाला काय त्याचा मोबदला पण
बर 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 बर
शिरलेच होतं. नाही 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 नाही, हा
भेटला नाही, काय नाही.
बर.
घरात पाणी शिरलं.
फक्त नालीचा प्रॉब्लेम आहे इथं. रोड चांगले आहेत, लाईट आहे, पाण्याची सोय आहे, विविध योजना. तुम्ही रमाबाई योजना आवास चालू झाली का? घरकुल योजना वगैरे झाली चालू?
काय माहीत नाही आपल्याला, माहीत नाही.
हां, नाही पण घरं मिळाले का काही लोकांना इथं?
काय
होय, मिळाली का?
नाही नाही, निम्या
लोकांना भेटले ती, काय लोकांना नाही.
काही लोकांना?
लोकांना मिळाली नाही.
नाही, काय लोकांना काही भेटले नाही, घरकुल भेटले नाही, काय नाही,
हा, काही लोकांना सगळ्यालाच मिळालेत का? सगळ्याला मिळाले नाहीत?
सगळ्याला मिळाले नाहीत.
हा, म्हणजे
काय लोकांना भेटलेत, काय लोकांना नाही. म्हणजे ते तोंड बघून म्हणजे काय आता त्या तुम्हाला सांगतो.
हा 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 बघा काय ऑब्जेक्शन आहे, तोंड बघून केलं का कसं केलं माहीत नाही, पण काही लोकांना घरकुल योजना मिळालेली आहे, काही लोकांना घरकुल मिळालेले नाहीत असंही गावकऱ्याचं म्हणणं आहे.
जास्त तरी वंचित ह्याच्या घरापासून लाभार्थी लांबच आहेत, म्हणजे ज्यांना ज्यांचं परिस्थिती असे डबे आहेत.
वंचित राहिला, लांब आहे. मग तुमचाच आहे की ते SCचाच सदस्य आहे ना गजेंद्र जाधव, मग SCचेच माणसं बाजूला का राहिले?
हो, असू द्या ना, यशाचेच आहेत बाजूला आता सध्या, त्यांनाच घरकुल
मग एससीच्याच माणसाला त्या का बाजूला
तर
नाही राहायला.
टाकलं?
या ठिकाणी काही लोकाला योजना मिळाल्यात, काही लोकाला योजना मिळाल्या नाहीत, पण गावाचा विकास बऱ्यापैकी झाला आहे अशा पद्धतीचं गावसूच्या
सध्या आमचं घर बघा येऊन.
सध्याला त्याचं घर बघा तुम्ही.
गावकऱ्यांचं मतदारांचं म्हणणं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये हे आता मतं मागाय येणार आहेत आणि मतं मागा येत असताना हे मतदार बांधव मतं मागणाऱ्या सदस्याला कसा न्याय देणार आहेत ते पाहणार आहोत आपण येणाऱ्या 5 तारखेला. निवडणूक आहे, 7 तारखेला निकाल आहे. 5 तारखेला कसं मतदान गावसूदचं होणार आहे आणि कोणाला होणार आहे, कारण या ठिकाणी भाजपाचे सचिन सरवदे, उबाठा गटाचे गजेंद्र जाधव, अविनाश मला वाटते मोरे कोणतर आहेत. आणि अशा पद्धतीचं ह्या प्रभागामध्ये म्हणजे मतदारसंघामध्ये हे परिस्थिती आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं कशा पद्धतीनं मतदार बांधव कुणाला सहकार्य करणार आहेत ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपल्या विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. धन्यवाद गावसुदकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.